बघा, व्याजाच्या काही दराने 5000 रुपये मुद्दलावर 4 वर्षात 1200 रुपये व्याज होते, तर त्याच दराने त्याच मुदतीत 15,000 रुपये मुद्दलाचे व्याज किती होईल सर? मित्रांनो, इथं व्यवहार दोन आहेत, पहिला आणि इथं दुसरा. पहिल्या व्यवहारामध्ये 5000 ही मुद्दल आहे, मुद्दल 5000. ओके, मुदत 4 वर्ष, मुदत आहे 4 वर्ष. ओके, आणि व्याज दर्शवलं, अर्थात सरळ व्याज 1200, व्याजाचा दर. यासाठी काही दराने हा शब्द प्रयोग केला, अर्थात दर माहीत नाही. आता दुसरा व्यवहार काय म्हणतो, त्याच दराने, म्हणजे दुसऱ्या व्यवहारात सुद्धा दर तोच आहे जो माहीत नाही, त्याच मुदतीत म्हणजे मुदत सारखीच, किती हो, 4 वर्ष, आणि मुद्दल मात्र 15,000. ओके, रुपये. काढायचं काय हो, सरळ व्याज, जे की आपल्याला माहीत नाही. करणार काय तुम्ही, प्रथमतः या सरळ व्याजाच्या सूत्रानुरूप इथं दर काढणार, मग मिळालेला दर मदक भागीला 100 सूत्रामध्ये होऊन या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाणार. एक गोष्ट इथं लक्षात घ्या, जेव्हा दर आणि मुदत दोन्हीही व्यवहारात सारखे असतील तेव्हा करायचं काय, इथं मुद्दल आणि इथं लिहायचं व्याज. बघा आता साधी आणि सोपी पद्धत केव्हा वापरायची, जेव्हा दोन्हीही व्यवहारात दर आणि मुदत सारखी असेल तेव्हा. बघा, मुद्दल 5000 असताना होणारं व्याज 1200 असं गणित म्हणते. आता प्रश्न विचारला, मुद्दल 15,000 असताना व्याज किती? मुद्दलच्या ठिकाणी 15,000, होणारं व्याज किती असा प्रश्न. त्रैराशिक पद्धतीनं फक्त तिरपा गुणाकार, जसं की 15,000चा 1200 सोबत आणि 5,000चा प्रश्नासोबत. लिहा 15,000 गुणिला हे 1200 आणि भागीला 5,000 गुणिला प्रश्न.
3 शून्याला हे 3 शून्य गायब आणि 5 3 15, 3 गुणिला 1200 हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात 15,000 रुपये मुद्दलाचे त्याच दराने त्याच मुदतीत 3600 रुपये व्याज होईल हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ही झाली साधी आणि सोपी पद्धत लेकरांनो. आता विस्तारपूर्वक काय करणार तुम्ही बघा, लक्ष द्या. इथं सूत्र लिहिणार म गुणिला द गुणिला क आणि भागीला 100. ओके, इथं मुद्दल 5000 गुणिला द काढायचा आणि काळ आहे 4 वर्षे, याला भागीला 100. इकडच्या खाण्यामध्ये काय लिहिणार, हे 1200 रुपये व्याज. ओके, लिहिलं सर. तर या 2 शून्याला हे 2 शून्य गायब होणार. 1200 बराबर इकडं 50 गुणिला 4 गुणिला द म्हणजे 200 द. आता 1200कडे येताना हे 200 भागीला समोर एकटा द, हे 0 0 गायब आणि 6 हे काय आलं, द म्हणजे दर. तर इथं दर मिळाला. अशा पद्धतीनं तुम्ही पावलं टाकणार. दर आहे 6. ओके, मग आता दुसऱ्या व्यवहारात मिळालेला दर टाकून तुम्ही उत्तराप्रत जाणार. जसं की परत एकदा सूत्र म गुणिला द गुणिला क आणि भागीला 100. इथं मात्र मुद्दल 15,000 आहे सर, 15,000. ओके, गुणिला व्याजाचा दर मिळाला 6 आणि काळ तोच आहे 4 वर्ष, मुदत सारखीच आहे, भागीला 100. बघा शून्याला शून्य गायब, 150, 6 आणि 4चा गुणाकार सर. हा गुणाकार 15 सक 90, त्यावर हे 0 गुणिला 4, हा गुणाकार 9 चौक 36, त्यावर हे 2 0, 3600 रुपये. हे काय असेल, सरळ आणि व्याज. ओके, हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.